श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही नंदांसाठी ओव्या म्हणून दाखवते. तुम्हाला आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. माझ्या चारी या चारी नंदा, चारी गावच्या ग बारवा, चारी गावच्या ग बारवा, चारी गावाच्या ग बारवा. आल्यात ग माहेरी मधी जोंधळा ग हिरवा, जोंधळा ग हिरवा, मधी जोंधळा ग हिरवा. माझ्या चारी ग नंदाबाई, चारी गावच्या ग कमानी, चारी गावच्या ग कमानी, चारी गावच्या ग कमानी. दिल्या त्या मोठ्या घरी, त्यांना दिल्या त्या मोठ्या घरी, दिल्या त्या मोठ्या घरी, त्यांना दिल्या त्या मोठ्या.